महाराष्ट्र एक्सप्रेस सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या वहिवाटेच्या रस्त्यावर माधुर कल्याण पश्चिमेतील जोशीबाग परिसरातील आचीवर परचशा इमारती मागील छोट्याशा पायवाटे संदर्भात स्थानिक नागरिक आणि कॉलेज प्रशासनातील खडाजंगी पाहायला मिळाली सदर प्रकरणातील वरील उल्लेखनीय पायवाटा ही तेथील नागरिकांच्या रोजच्या वहिवाटाची रस्ता असून ती कॉलेजच्या इमारतीच्या मागील बाजूला असून तेथील नागरिकांची गेली पंचवीस ते तीस वर्ष सतत येणे जाणे सुरू असल्याचे सांगण्यात आले कॉलेज प्रशासनाने त्या वहिवाटेच्या जागेवर काही तांत्रिक बाबीसाठी खोदकाम केले होते ते बरेच दिवस अर्धवट अवस्थेत राहिल्यामुळे नागरिकांना नागरिका विशेषतः महिलांना व लहान मुलांना येणे जाण्यासाठी लांबचा वळसा घालून यावे लागत असल्याकारणाने नागरिक त्रस्त झाले होते शाळा कॉलेज प्रशासनाने जाणून बुजून खोदकाम करून ठेवले असावे आणि नागरिकांची वर्षानुवर्षाच्या वाटेवर कब्जा करून जागा बळकवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप नागरिकांनी केला के प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर असे आढळून आले की सदर जागेवर खोदकाम नक्की झालेले आहे आणि तेही अर्धवट अवस्थेत आहे या संदर्भात कॉलेज प्रशासनाची संपर्क साधला असता प्रशासनाची दुसरी बाजूही समजून घेतली गेली प्रशासनाने सांगितले की चिंचोळ्या जागेतून दुचाकी वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे दुचाकी वाहने अत्यंत बिलगामपणे चालवत असल्याने शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारातून विद्यार्थी आणि पालके जा करताना अनेक अपघात होत असतात ते होऊ नये म्हणून सदर रस्ता वाहनांना बंद करण्यास मानस आहे असे सांगितले त्याविषयी केडीएमसी प्रशासनाला विनंती करण्यात आली केडीएमसी प्रशासनाने सदर प्रकाराची चौकशी करून योग्य तो निर्णय घेतला जाईल असे सांगण्यात आले जेणेकरून हा जो वहिवाट आमच्या पूर्वजापासून वीस पंचवीस वर्षापासून इथं रहदारीचा रस्ता आहे आता भिवंडीकर सरांनी इथं भिंत बांधून बंद करण्याचा प्रयत्न करू राहिले याच्यामुळं हे जे नागरिक आहेत त्रस्त झालेले आहेत इथून जाण्या येण्याला दोन तीन शाळा आहेत गुजराती शाळा आहेत आर्चीवेद शाळा आहेत न्यूस्कूल शाळा आहेत इथून विद्यार्थी व्यापारी वर्ग हे सर्वांना जाण्या येण्याकरता हाच एक मार्ग आहे आता हा रस्ता जर बंद झाला तर लोकांचे भरपूर हाल होणार याच्यात आणि दुसरा विषय असा आहे की भिवंडीकर सरांनीच नाल्यावरती स्लॅब टाकून पूर्ण नाल्याची वाट लावून ठेवलेली आहे जेणेकरून नाल्याचा सफाई होत नाही नाल्याची सफाई होत नाही जेसीपी याच्यात उतरत नाही आमची मागणी एवढंच आहे की हा रस्ता नागरिकांकरता चालू ठेवावा तुम्ही याबद्दल तक्रार केली केडीएमसीकडे कडे आता तक्रार केली ना आम्ही आयुक्तांकडे तक्रार घेऊन जाणार आहेत जर हा रस्ता जर बंद नाही झाला तर दिवशीबाग त्या नागरिकांकडून आयुक्तांकडे आम्ही मोर्चा घेऊन जाऊ हे जे खोदलेलं काम आहे केडीएमसीने खोदलंय की हे शाळेने खोदलेलं आहे चालू है और आज अचानक रास्ता बंद कर देंगे तो हम कहाँ से जाएंगे यहाँ एक डॉक्टर राणा का दवाखाना भी है वहाँ पर लोग दूर दूर से आते हैं यही रास्ता बंद है पेशेंट बोल रहे हम घूम के आए मैडम कहाँ से आए कहाँ से आए तो हम सबको तकलीफ हो रही है इसलिए ये रास्ता तो बंद नहीं होना चाहिए स्कूल अभी आया है दस साल से hmm. हम लोग तो 45 के हमारे मम्मी पापा तो साठ साल से रह रहे हैं ये रास्ता तभी सा है अभी अगर बंद हो जाएगा तो कैसे चलेगा रास्ता तो बंद होने हम लोग नहीं देंगे हमारे यही केडीएम सिंह से तकरार है की रास्ता तो मत बंद होने दीजिए यही रास्ता हमारा जाने का है मेरा नाम हरिचरण टोटा है हरिचरण टोटा मेरा नाम है मैं यहाँ से बाईस साल से रहता हूँ ये रास्ते से हम लोग आ जा कर रहे हैं और हमारी मांगनी थी कि वहां से रास्ता बनाया जाए पूरा सामने के लिए तो वो बनाया तो है ब्रिज लेकिन बहुत छोटा है और वहां से गाड़ी आ जा नहीं सकती है गाड़ी के लिए बाइक के लिए यही रास्ता है तो ये तो हमें चाहिए साहब और अगर भिवंडी कर या ऐसे जो लोग जो पैसे के दब में आके मतलब काम कर रहे हैं वो नहीं होना चाहिए ये आम रास्ता है ये खुला चाहिए और रास्ता हमको चाहिए कारण दो तीन लड़केला खड्डा थोड़ा लाए त्यांचं पाण्याचं साठी हा खड्डा खोदलेला आहे आज दोन तारखेपासून आज तारीख किती आहे आज तारीख जवळजवळ नऊ तारीख आहे म्हणजे दो एक सात आठ दिवस झाला हा ख रस्ता खोंबून ठेवलेला आहे यांचं प्लॅनिंग आहे खड्डा खोदून हा रस्ता ह्यांना कालांतराने ते भिंत आहे आणि ही वयवाट बंद करायची आत्ता मी जाऊन चौकशी केली असता तर सरांचा मुलगा होता तो म्हटला की ते काम चालू आहे के काम चालू आहे के काम सुद्ध हे कॉलेजचं काम आहे पर्सनल काम आहे आणि एवढा मोठा खड्डा करून ठेवलेला आहे आणि आठ दिवस झाले या कामावर कोणी फिरकलेलं नाहीये लोक खड्डा पलीकडे येताना महिला पडली काय दुखापत झाली त्याला जबाबदार कोण शाळा घेणार का अकॅडमशी घेणार दुसरी गोष्ट अशी की मी तिथे चौकशी करायला गेला असता त्यांचा पिऊन मला सांगतो की आम्ही हा रस्ता भिंत बांधून बंद करणार आहे ही जागा आमची शाळेची आहे कॉलेज जेव्हा नव्हतं शाळा जेव्हा नव्हती त्या जेव्हा तेव्हापासून त्यापासून हा रस्ता वैवाटीचा रस्ता आहे आणि खोलीकडे जाऊन बघाल तर नाला नाल्यावर जवळजवळ दहा ते बारा फूट अतिक्रमण करून नाला आतमध्ये घेतलेला एक ते परमिशन कोणी दिलंयमशन दिलाय का तो नाला कसा राहिनी आतमध्ये घेतला ना, नाला ना, आता तो नाला का बारीक झाल्यामुळे जर मोठा पाऊस झाला ते पाणी कुठं घुसणार दोषी बागेत घुसणार त्याचा त्रास कोणी लावणार दुसरी बागे म्हणजे जो लहान ना, नाला वीस ते पंचवीस फुटाचा होता तो तिथे सतरा अठरा फुटावर आलेला आहे त्याला जबाबदार कोण म्हणजे आंदोलक कुत्रे पीठ खाते अशी अवस्था आहे इथे नगरसेवक आता आहेत त्यांना विचारा हे पब्लिक का जमले आता नगर रोजचा रहदारीचा रस्ता आहे हा आम्हाला पाहिजे गेले बरेच दिवस शाळेच्या आवारातून जोशेबागेतली नव्हे तर इतरच्या बऱ्याचशा परिसरातील लोक रस्त्यांनी पद चालत ये जा करतात तर त्यांच्यासाठी शाळेच्या आणि के डी एम सीच्या आणि आमदारांच्या संयुक्त विद्यमाने जोशीबागेतून एक पदचारी पूल न्यू हायस्कूलच्या बाजूला सुरू झालेला आहे लोकांनी त्याचा वापर करावा अशी इच्छा होती नंबर दोन बाईकवाले शाळेच्या आवारातून जोरजोरात फास्ट बाईक चालवतात हॉर्न वाजवत जातात शाळेच्या विद्यार्थ्यांना त्रास होतो बऱ्याचशा विद्यार्थ्यांना दुचाकी स्वारांनी धडकी दिली आहे म्हणून शाळेच्या प्रशासनाने असा निर्णय घेतलेला आहे की शाळेच्या जागेतून बाईकवाल्यांनी न जाता त्यांनी प्रॉपर के जे रस्ते आहेत त्याचा वापर करावा असे माझं म्हणणं आहे नाल्या नाल्यावर स्लॅब टाकला ते म्युन्सिपाल्टीने जे शाळेच्या इमारतीस बांधकाम परवानगी दिली त्या परवानगीनुसार नाल्यावर स्लॅब टाकलेला आहे शाळा आरक्षण प्लॉट आहे आणि शाळा आरक्षणाच्या प्लॉट नाला ना गेला आहे त्यामुळे मुलांना खेळण्याकरता नाल्यावर स्लॅब टाकला आहे परंतु दोन्ही ठिकाणून नाले नालेसफाईसाठी जेसीबी जाण्याकरता रस्ता ठेवलेला आहे या नाल्याची सफाई रेग्युलर झालेली आहे त्यामुळे नाले सफाईत याचा कुठलाही अडसर नाही तर शहरातील मग घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल लायकन आपल्याला विसरू नका आमचे एकत्र आम्ही तुमच्यासोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी यातोवी तोपर्यंत धन्यवाद